नमस्कार. आज रात्री राज्यातील इतक्या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस. पाहुयात सविस्तर अपडेट. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी ढगांच्या कडकडासह काही ठिकाणी पावसाच्या सरी पडत आहेत. सांगली, सातारा, पुणे, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, नागपूर, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे असं सांगितलं आहे. आज रात्री जत, महाकाळ, तासगाव, विटा, आटपाडी, खटाव, माण आणि कोरेगाव या भागात गडगडाटी पावसाचा अंदाज दिला आहे. तर बारामती, करमाळा, पांढरा, भूम, वाशिम, कळंब, रेणुकापूर, पाटोदा आणि गेवराई, बीड तालुक्यात तसेच अंबाजोगाईच्या आसपासच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही देण्यात आली आहे. तर हवामान विभागाच्या मते संगमनेर आणि अकोल्याच्या काही भागात पाऊस पडू शकतो असा अंदाज दिला आहे. तर नाशिकच्या नांदगाव आणि मालेगाव तालुक्यात रात्री उशिरा किंवा सायंकाळी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद, फुलंब्री या भागातही हलक्या पावसाचे थेंब होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात गारपिटीची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.